खाण्यात अजिबात कडू न लागणारी भरली कारली आणि एक मिनिटात तयार होणारा मसाला भरून कमी वेळेत कमी साहित्यात तयार होणारी कारली या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार जरा सुद्धा कडू न लागणारी वेगळ्या सारणाची भरली कारली. भरली कारली बनवण्यासाठी इथे मी लहान आकाराची ताजी कारली घेतली आहे. तुम्ही मोठ्या आकाराची कारली सुद्धा घेऊ शकता. कारले घेताना कडक ताजी हिरवीगार कारली घ्या. तर इथे मी कडक ताजी हिरवी कारले घेतले आहेत. मोठ्या कारल्यांपेक्षा लहान कारल्यात कडवटपणा कमी असतो. भरली कारली बनवण्यासाठी शक्यतो लहान आकाराची कारली घ्या. जर तुमच्याकडे आकाराने लहान कारले मिळत नसतील तर मोठी कारली घेतली तरी चालतील. कारली मी स्वच्छ धुवून घेतली. कारल्याचं पुढचं आणि मागचं देठ चाकूने कट करून घेऊया. आता कारल्याला मधोमध चाकूने एक डीप कट द्यायचा. छोट्या चमच्याच्या मागच्या साईडने कारल्याला जो डीप कट दिला आहे त्यातून कारल्यातल्या बिया काढून घेऊया. या पद्धतीने चमच्याच्या मागच्या बाजूने करून कारल्यातल्या बी सर्व काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे मी कारल्याच्या आतल्या सर्व बी काढून घेतल्या. अशा पद्धतीने कारल्याला डीप कट देऊन त्याच्या आतल्या बिया चमच्याने काढून घेतल्या. आता कारले अजिबात कडू न लागण्यासाठी बी काढून पोकळ केलेल्या कारल्याच्या आत कारले कडू न लागण्यासाठी मीठ चोळून घेऊया. तर इथे मी एक चिमूट मीठ घेतलंय. कारल्याच्या आत मीठ चोळून घेऊया. तुम्ही जर या पद्धतीने कारल्याच्या आत मीठ चोळून लावलं तर भरली कारली अजिबात कडू लागणार नाहीत. तर इथे मी सर्व कारल्यांच्या आतमध्ये मीठ लावून घेतलं आहे. आता झाकण लावून कारले आपण मिठात मुरू देऊया. कमीत कमी पंधरा मिनिटापर्यंत तरी कारल्याच्या आत मीठ मुरू द्या. जर तुमच्याकडे वेळ असेल तर एक तासासाठी मीठ लावून कारले मुरू द्या. इथे मी पंधरा मिनिटासाठी कारले मुरू दिले. आता वाफेवर कारले आपण शिजवून घेऊया. मीडियम फ्लेमवर कढईत दीड ग्लास पाणी उकळवायला ठेवलं आहे. कढईत एक स्टँड ठेवून पाण्याला उकळ येऊ द्यायचा. स्टँडवर होल असलेली प्लेट किंवा चाळणी ठेवा. तर इथे माझ्याकडे होल असलेली प्लेट आहे म्हणून मी प्लेट ठेवली. तुमच्याजवळ जर होल असलेली गाळणी असेल ती ठेवली तरी चालेल. पाण्याला उकळ फुटल्यावर प्लेटवर मीठ लावून मुरलेले कारले ठेवायचे. तर इथे मी सर्व कारले प्लेटवर ठेवून घेतले. तर झाकण लावून मीडियम फ्लेमवर दहा मिनिटापर्यंत वाफेवर कारले आपण शिजवून घेऊया. कारले आपल्याला नव्वद टक्क्यापर्यंत शिजवायचे आहेत. तर इथे मी दहा मिनिटापर्यंत मीडियम फ्लेमवर वाफेवर कारली शिजवून घेतली. झाकण उघडून सुरीने चेक करूया कारले शिजले की नाही. तर तुम्ही बघू शकता कारल्याच्या आत सहज सुरी जाते, म्हणजे कारले व्यवस्थित शिजले. कारले आपल्याला शिजवून जास्त गाळ करायचे नाही. गॅस बंद करून शिजलेली कारली प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर इथे मी नव्वद टक्क्यापर्यंत कारली शिजवून घेतली. कारल्यात थोडासा कच्चापणा शिल्लक ठेवला आहे. आता एक मिनिटात कारल्याच्या आत भरण्याचा मसाला तयार करून घेऊया. कारल्यात भरण्यासाठी आपण चटपटीत मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी घरात असलेलं एक वाटी फरसाण किंवा एक वाटी शेव घेतली तरी चालेल. फरसाण किंवा शेव तुम्ही कमी तिखट किंवा तिखट घेतलं तरी चालेल. नरम झालेली शेव किंवा फरसाण घेतलं तरी चालेल. मसाला झणझणीत होण्यासाठी एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, त्याबरोबरच चवीनुसार मीठ ॲड करूया. मिठाचं प्रमाण कमीच ठेवा. कारल्याला आपण मीठ लावलं आहे आणि फरसाणमध्ये सुद्धा मीठ आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण कमीच ठेवा. दहा ते बारा लसूण पाकळ्या ॲड करूया. आता मिक्सरमधून चार ते पाच सेकंदासाठी जाडसर मसाला तयार करून घेऊया. मसाला जास्त बारीक करू नका. तर इथे मी चार सेकंदासाठी मिक्सरमधून मसाला फिरवून घेतला. तुम्ही बघू शकता जाडसर मसाला दळून तयार झाला आहे. मिक्सरमधून तयार केलेला जाडसर मसाला एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊया. त्यात आता ॲड करूया स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर. मसाला ओला करण्यासाठी त्यात एक ते दीड चमचा तेल ॲड करूया. आता तयार केलेला मसाला व्यवस्थित एकजीव करून घेऊया. इथे मी हातानेच मसाला एकजीव करून घेत आहे. तुम्ही चमच्याचा सुद्धा वापर करू शकता. मसाला आणि तेल आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे मी दोन मिनिटांपर्यंत मसाल्यात तेल व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मसाला व्यवस्थित ओला झालाय. कारल्यात भरण्यासाठी चटपटीत झणझणीत मसाला तयार झालाय. कारल्यात मसाला भरण्यासाठी प्लेटमध्ये मी मसाला काढून घेतला आहे. कारले सुद्धा व्यवस्थित थंड झाले आहेत. आता कारल्यात आपण मसाला भरून घेऊया. कारल्यात भरपूर बोटाने दाबून मसाला भरून घ्या. तुम्ही बघू शकता इथे मी कारल्यात भरपूर मसाला भरून कारले तयार करून घेत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने कारल्यात भरपूर मसाला भरा. तर इथे मी सर्व कारल्यात भरपूर मसाला भरून घेतला. शिल्लक राहिलेल्या मसाल्याची आपण फोडणी तयार करूया. भरली कारली बनवण्यासाठी इथे मी कढईचा वापर करणार आहे. तुम्ही पातेल्यात किंवा पॅनमध्ये सुद्धा भरली कारली बनवू शकता. मीडियम फ्लेमवर कढईत चार चमचे तेल घेतलंय. तेल गरम झाल्यावर त्यात एक टीस्पून जिरं ॲड करूया. जिरं फुटल्यानंतर त्यात एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून घालायचा. मीडियम फ्लेमवर तेलावर कांदा आपण परतून घेऊया. एक मिनिटापर्यंत कांदा आपण परतून घेऊया. मीडियम फ्लेमवर तेलावर कांदा परतून झालाय. त्यात ॲड करूया एक चिमूट हिंग, एक चिमूट हळद. कांद्यासोबत हळद आणि हिंग व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मीडियम फ्लेमवर काही सेकंद हळद हिंग कांद्यासोबत परतून घेऊया. तर इथे मी अर्ध्या मिनिटापर्यंत परत कांदा परतून घेतला. एक मीडियम साईज टोमॅटो बारीक चिरून घालायचा. टोमॅटो लवकर शिजण्यासाठी एक चिमूट मीठ ॲड करूया. कांद्यासोबत टोमॅटो एकजीव करून घेऊया. अर्ध्या मिनिटापर्यंत कांद्यासोबत टोमॅटो आपण परतून घेऊया.
आता झाकण लावून स्लो फ्लेमवर दोन मिनिटांसाठी टॅमॅटो आपण शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर झाकण उघडूया. टॅमॅटो व्यवस्थित शिजला आहे. स्लो फ्लेमवर कांदा आणि टॅमॅटो आपण खालीवर करून घेऊया. कांदा आणि टॅमॅटो आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. परत अर्ध्या मिनिटासाठी कांदा टॅमॅटो मी तेलावर परतून घेतला. आता त्यात कारल्यात भरून शिल्लक राहिलेला मसाला ॲड करूया. कांदा टॅमॅटोत मसाला आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. स्लो फ्लेमवर काही सेकंद मसाला आपण परतून घेऊया. अर्ध्या मिनिटापर्यंत मसाला व्यवस्थित परतून घेतला. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. परतलेल्या मसाल्यात भरली कारली ॲड करायची. मसाला आणि भरली कारली व्यवस्थित एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची. मसाला आणि कारली व्यवस्थित एकजीव करून घेतली. आता स्लो फ्लेमवर दोन मिनिटापर्यंत मसाला भरलेली कारली आपण तेलावर परतून घेऊया. तर इथे मी दोन मिनिटापर्यंत कारले व्यवस्थित परतून घेतले. आता झाकण लावून स्लो फ्लेमवर दोन मिनिटासाठी एक वाफ घ्यायची. दोन मिनिटं होत आली, झाकण उघडूया. कारल्यांना मस्त तेल सुटलंय. आता चमच्याने कारले खालीवर करून घेऊया. जर तुम्हाला भरली कारली सुकी खायची असतील तर या पद्धतीने तुम्ही भरली सुकी कारली बनवू शकता. पण इथे मी थोडी रशावाली भरली कारली बनवणार आहे. त्यासाठी एक कप पाणी ॲड केलंय. पाणी ॲड केल्यानंतर गॅसची फ्लेम मिडियम करायची. चमच्याने कारले व्यवस्थित मिक्स करून घेऊया. रशाला उकळ फुटल्यावर झाकण लावून स्लो फ्लेमवर तीन ते चार मिनिटांसाठी रशासोबत कारले आपण शिजवून घेऊया. तर इथे मी स्लो फ्लेमवर तीन मिनिटापर्यंत रशासोबत कारले शिजवून घेतली. झाकण उघडूया. तुम्ही बघू शकता तीन मिनिटात रसा छान घट्ट झालाय आणि रशाला तेल सुद्धा सुटलंय. तीन मिनिटात रशासोबत भरली कारली व्यवस्थित शिजून तयार झाली. आता गॅस बंद करायचा. जरा सुद्धा कडू न लागणारी एक मिनिटात चटपटीत मसाला बनवून तयार होणारी भरली कारली तुम्ही सुकी किंवा रशाची सुद्धा बनवू शकता. भरली कारली तुम्ही सकाळच्या डब्यासाठी, दुपारच्या किंवा रात्रीच्या जेवणासाठी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आजची जरा सुद्धा कडू न लागणारे भरल्या कारल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. vandana's kitchenला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.